तर गणेशजी, तुमची दारू कशी सुटली हा एका ताईचा प्रश्न आहे.
दारू सुटत नसते, ते माणसाच्या मनावर ताबा पाहिजे.
हा.
माणसाच्या मनावर ताबा पाहिजे.
पण मला असं वाटते म्या की नाही गणेशजी, म्हणजे केंद्रातही सेवा मागितली होती, म्या सेवाही केली होती, काही त्याचाही असर असू शकते ना, आपला संसार एकत्र आला तर.
हा.
म्या उपासही केले ना, तेव्हाच तुम्हाला देवानं बुद्धी दिली की नाही?
उपासनी बी करत असते.
पण म्या पारायण केलं होतं.
हा.
पारायण केलं होतं, गुरुवार केले होते, तुम्हाला माहीत नाही का?
गुरुचीच लीला आहे ना मग ते.
आ?
देवाचीच लीला आहे ना ती.
मग कशी सुटली तुमची दारू? इकडे बाजारा सांगा, कशी सुटली? तुम्हाला आता आठवण नाही येत का दारूची, मटनची? हा?
नाही.
कोणासाठी सोडली? Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर एक ताई होत्या, तर त्या ताई म्हणत होत्या की गणेशजीसोबत एक व्हिडिओ करा आणि गणेशजीला त्याचा प्रश्न विचारा. पेपर ठेवायचं काय राज आहे गणेशजी, तुम्ही मला सांगत होते.
पेपर ठेवला की गिऱ्हाईक येते.
जोरानं बोला ना, माईक नाही ना माझ्याजवळ.
पेपर ठेवला की गिऱ्हाईक बी येते, व बसते, पेपर वाचते, टाइमपास होते.
हो काय, म्हणजे पेपर ठेवल्यामुळे गिऱ्हाईकी होते असं गणेशजीचं मत आहे. तर सकाळ झालेली आहे, चहा वगैरे तयार आहे. आणि हो, एक ताई म्हणत होते त्या पातेल्यात चहा ठेवू नका, तर त्या पातेल्यात चहा नसतो, चहा करून गणेशजी ह्या थर्मास दिसतोय ना त्याच्यात असते. आता काही दिवसांना आम्हाला ते घ्यायचं आहे, थोडं थोडं, एकदम थोडं थोडं घ्यावं लागते बाबा, गरिबाचं दुकान आहे. तर गणेशजी, तुमची दारू कशी सुटली हा एका ताईचा प्रश्न आहे.
दारू सुटत नसते, ते माणसाच्या मनावर ताबा पाहिजे.
हा?
माणसाच्या मनावर ताबा पाहिजे.
पण मला असं वाटते म्या की नाही गणेशजी, म्हणजे केंद्रातही सेवा मागितली होती, म्या सेवाही केली होती, काही त्याचाही असर असू शकते ना, आपला संसार एकत्र आला तर.
हा.
म्या उपासही केले ना, तेव्हाच तुम्हाला देवानं बुद्धी दिली की नाही?
उपासनी बी करत असते.
पण म्या पारायण केलं होतं.
हा.
पारायण केलं होतं, गुरुवार केले होते, तुम्हाला माहीत नाही का?
गुरुचीच लीला आहे ना मग ते.
आ?
देवाचीच लीला आहे ना ती.
मग कशी सुटली तुमची दारू? इकडे बाजारा सांगा, कशी सुटली? तुम्हाला आता आठवण नाही येत का दारूची, मटनची? हा?
नाही.
कोणासाठी सोडली मुळात, म्हणजे का सोडली हे सांगा मला.
राहू द्या का दारू काय जिंदगीभर दारूच पिता का? काही लेकरा बिकरा विचार नाही करायला लागेल का?
हा, म्हणजे आमच्यासाठी सोडली का मग?
मग.
लेकरीसाठी की बायकोसाठी?
लेकरं बायको, लेकरं म्हणजे आलीच नाही का तू बी त्याची?
हो का? पण तुम्ही माया म्हटल्यानुसार सोडलीच नाही ना. मी तुम्हाला किती दिवसाची म्हणू सोडा सोडा, जेव्हा स्वराज झाला हे झाला तेव्हा सोडली तुम्ही. म्हणजे मुळात तुम्ही लेकरीसाठी दारू सोडली असं माझं म्हणणं आहे, माझ्यासाठी नाही सोडली तुम्ही.
हो. त्याच्या पहिले 2 वर्ष सोडली होती का?
हा, तेव्हा सोडली होती. मग हा,
स्वराज तो हातही होता तेव्हा.
तर एकच आहे की
दारू नसतो पीत मी, खंबा पीत असतो, खंबा.
कोणती पेता?
RC.
RC कितीची असते ते?
220 रुपयाचा, 240 रुपयाचा क्वार्टर आहे.
आणि प्यायले बसले तर कितीची दारू पेता तुम्ही अंदाजे?
1500.
1500?
2000 रुपये.
1500, 2000, 2000ची दारू पेत होते गणेशजी, माहीत आहे का? <clears throat> परंतु त्या ताईचा प्रश्न <clears throat> असा होता की बाबा ताई तुम्ही काय औषध वगैरे, तो एक आम्ही व्हिडिओ केला होता ना की गोळ्या दिल्यामुळे सुटला, तर तो फक्त एक कन्सेप्ट होता. तसं मी गोळ्या वगैरे काही दिलेल्या नाही आहे. कारण आमच्याच घराजवळ एक अशी घटना घडली होती की ती बाई आहे ना, ती नवऱ्याला त्या गोळ्या देत होती. मग काही दिवसांनी त्या गोळ्या बंद केल्या, तर तो व्यक्ती पागल पागल झाला, म्हणजे तो अक्षरशः अंगावरचे कपडे काढून फेकत होता. आणि नंतर मग काही दिवसांनी त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि नंतर मग ती विधवा झाली. मग मला असं वाटते की गोळ्या देऊन म्हणजे एका आपल्या नवऱ्याचं मरण जवळ आणल्यापेक्षा प्रेमाने जर सोडवता आली तर ते बेस्ट उपाय आहे प्रत्येक महिलेसाठी. तर मी गोड बोलू बोलू, कधी कधी शिव्या देऊ देऊ, कधी शपथा देऊ देऊ, असं करूनच दारू सोडलेली आहे. आणि त्यांनी पण जे गोष्ट बोललेली आहे ना की मनावर ताबा पाहिजे, ती पण गोष्टी तेवढीच खरी आहे की दारू सोडण्यासाठी तुमचा मनावर ताबा पाहिजे. जर तुम्ही मनात ठरवलं की नाही प्यायची आहे तर नाहीच पित व्यक्ती. तर हा व्यक्ती बघा बरं, 1500 1500 2000ची दारू पिणारा व्यक्ती, हड्ड्या तोडणारा व्यक्ती, मटण खाणारा व्यक्ती, या व्यक्तीचं मी सगळं बंद करून शुद्ध शाकाहारी माणूस केला मी आता. बा बरं, मस्तपैकी दुकान लावून दिली, अजून काय पाहिजे बघा बरं किती.
तुला कसं वाटते मग मी दारू सोडली?
मला तर लय चांगलं वाटते दारू सोडली म्हणून. आणि नवऱ्या बाई, प्रत्येक बायकोला असाच नवरा पाहिजे जी तिचा ऐकीन, तिच्या तालावर नाचीन.
हां.
हां.
फक्त बायकोच्याच तालावर नाचला पाहिजे, बायको नवऱ्याच्या नाही.
बायको कायले नवऱ्याच्या तालावर नाची, बायको सगळे नाचत असते आजकाल, बरोबर ना मित्रांनो? तर चला आता मी घरी जाते, कारण मला आता कंट्रोल वगैरे आणावं लागते. हे साहेब काही इथं बसला तर याला काही टेन्शन नाही आहे, लेकराले तू आण, घरचे कामं तू कर, याले डब्बा आणून दे. आणि आता हॉस्पिटलचा पण डब्बा आहे संध्याकाळी, डब्बा पेशंटला. आणि हो, त्या ज्यांना मी रात्री डब्बा दिला होता ना, त्या काकू बोलल्या की डब्बा खूप छान झाला होता. आहे ना गणेशजी? मस्त झाली होती ना डाळ पालक रात्रीची?
हां.
खरंच मस्त झाली होती रात्रीची डाळ पालक.
त्या बडबडच्या नाही, एक पोळी जेवलो नाही मी, मला जाऊ दे.
हा काय, मी जेवली होती, मला भूक लागली होती तर. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, बाय बाय. गणेशजी बा कसा पेपर वाचून राहिले.